Hello, good morning. तर कसे आहात सर्वजण? तर बघा, आजची सकाळची सुरुवात तर वडापावपासून झालेली आहे. मी तर खूप खुश आहे, कारण मला वडापाव खूप आवडतो. तर आज सकाळी सकाळी त्यांनी माझे फेवरेट वडापाव आणलेले आहेत. कारण काय ना, आज सकाळी सकाळीच आम्हाला रूम पण चेंज करायची होती आणि आमचा गॅस पण संपला. म्हणतात ना, अडचणी आल्या ना सगळीकडून येतात. तर बघा, आज सकाळी सकाळी मस्त म्हटलं रूम वगैरे चेंज करावं. सकाळी सकाळी नाश्ता करायला घेतला, पण अचानक गॅस संपला. त्यामुळं मग त्यांनी बाहेरूनच वडापाव वगैरे आणले. तर मग वडापाव वगैरे खाल्ला. तर मग रूम वगैरे साफ केली आम्ही आणि अर्जंट एमर्जन्सीमध्ये आम्हाला ती रूम चेंज करावं लागली, कारण का तिथं काहीच जवळ नव्हतं, दुकान पण जवळ नव्हते, काय नाही, भरपूर गोष्टी अशा लांबच होत्या आणि मला तर काय आणता येत नव्हतं. तर बघा, आता ह्या नवीन रूमचा व्हिडिओ आहे. तर <laughs> इकडं माझं मटकणं वगैरे चालू होतं, असंच डोकं वगैरे धुतलं म्हणून. तर हे बघा, ही आमची जुनी रूम रिकामी केली. तर ही अशी तुम्हाला होम टूर दाखवायचा होता माझा, तर रूम चेंज झाली. तर आता नवीन रूमचा भरपूर जणांनी कमेंट केलं की ताई तुमच्या नवीन रूमचा होम टूर दाखवा. तर आता मी नक्की दाखवेल. आणि ह्या ही बघा, ही आमची अशी जुनी रूम होती, डबल रूम. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान होती रूम ही पण. पण मग ते कसं झालं, कारण का आम्हाला तिथं आहे ना आणि भरपूर लांब दुकान वगैरे अशा गोष्टींना भरपूर लांब, दूध वगैरे आणायला यायचं म्हटलं तर खूप लांब होतं. त्याच्यामुळं मग आता हे बघा, हे शेवटचे क्षण होते या रूममध्ये, कारण किती केलं तर रूम सोडायचे म्हटलं तर खूप साऱ्या आठवणी असतात. ते हे म्हणत होते चाल पटकन रूम कुलूप लावायचं मला, तर जायचं आहे आपल्याला. तर मग पटकन दरवाजा लावून घेतला, कारण का असं घर सोडायचं म्हटलं ना खूप सारं मूड ऑफ असतो माणसाचा त्या दिवशी. तर बघा, इथं बेड वगैरे लावणं चालू आहे, नवीन रूम आहे. तर कारागीर आमच्या घरचेच आहेत, कारण का यांना सगळे कामं येतात. अगोदर हे सुतार कामच करत होते, तर त्यांना असं लाकडी कामं सगळेच येतात. तर इथं रात्री त्यांनी माझ्यासाठी क्रीम रोल वगैरे आणला होता, पण मला ते रात्री खायचं लक्षच नाही राहिलं. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता खाऊया, कारण का आता आंघोळ वगैरे केली आणि मला आठवलं आरगड्या त्यांनी मला रात्री क्रीम रोल आणला होता आणि मला खायचं लक्षातच नाही. चला म्हटलं आता खाऊन घेऊया. आणि तुम्ही सगळे जे म्हणत राहता ना, ताई तुझी तब्येत का बरं नाही सुधरत, का बरं नाही सुधरत, कारण माझं तब्येत न सुधारण्याचं कारण म्हणजे हे आहे, कारण का मला असं खायला लागतं, क्रीम रोल, वडापाव वगैरे अशा गोष्टी आवडतात मला. त्याच्यामुळे माझी काही तब्येत सुधरत नाही. मम्मी वगैरे मला भरपूर चिडत असते की ताई तू जेवण करत जाय वगैरे, पण मला जेवण करण्यापेक्षा ह्या अशा गोष्टी जास्त आवडतात. त्याच्यामुळं माझी तब्येत वगैरे काही सुधरत नाही. पण आता आजपासून सगळं हलगर्जीपणा, हे गाणं बाहेरचं खाणं वगैरे सगळं बंद करणार. वडापाव खाणार मी, कारण का त्यांनी तब्येत सुधरती. पण आता मी माझ्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणार, तब्येतीकडे वगैरे. आजपासून रुटीन सुरू करणार आहे. तर तुम्हाला डेली व्हिडिओ येतच राहतील माझे, तर नक्की बघत चला. तर आज अं, पहिला दिवस होता आणि करमत पण नव्हतं, कारण का नवीन रूममध्ये ॲडजस्ट व्हायला थोडासा वेळ लागतो ना, त्याच्यामुळं करमत वगैरे तर नव्हतं. त्याच्यामुळं टाईमपास हे ते माझा कुटाणा चालूच होता करायला. तर मग म्हटलं एकदा सगळं आवरून घ्यावं मस्तपैकी, कारण का दोन तीन दिवस नवीन नवीन तर करमणारच नाही. त्याच्यामुळं मग असं तसं चालू होतं आणि पिल्लू पण माझ्याजवळ नसतो, एकटीच असते मी रूममध्ये. त्याच्यामुळं मग असं करमणं म्हटलं तर खूप अवघड काम राहतं. <laughs> आणि तिथं कसं मला सवय लागली होती जुन्या ठिकाणी, तर काय वाटत नव्हतं, पण आता मला इथं सवय नाही आहे त्याच्यामुळं मग. आणि इथं कसं आहे माहिती आहे का, रूम जर केली ना, इथं रूम केली आहे, छान आहे रूम सगळी आणि दुकान वगैरे पण जवळच आहे, समोरच वडापाववाला पण आहे छान. मी तर लय खुश आहे. म्हटलं कधी जर वडापाव खायचं इच्छा झाली तर लगेच समोरच आहे म्हटलं. तर मग त्याच्यामुळं तर चला इथं म्हणजे दुकान वगैरे पण सगळ्या गोष्टी जवळच आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं चला जाऊ द्या इकडंच करू म्हटलं. त्याच्यामुळं तर चला आजच्यासाठी एवढंच व्हिडिओ. चला तर बाय, उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.